पिंपरी चिंचवडमध्ये अज्ञात तीन चोरट्यांनी महादेव मंदिरातील दानपेटीवर डल्ला मारला. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चऱ्होलीमधील साई मंदिराच्या आवारात महादेव मंदिर आहे. एक चोरटा महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेऊन दानपेटीतील पैसे काढताना सीसीटीव्हीमध्ये दिसतोय. त्याआधी दुसऱ्या दोन चोरट्यांनी मंदिराच्या बाहेर असलेल्या नंदीचं दर्शन घेतलं, मग दानपेटीतील पैसे काढले. बनावट चावी वापरून दानपेटीमधील पैसे घेऊन अज्ञात तिघे जण फरार झालेत. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.